नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की दीपक जेव्हा नंदिनीसोबत साक्ष देण्यासाठी येतो, हा सर्वात मोठा पुरावा नंदिनीकडे असतो, परंतु ऐनवेळेस त्याने नंदिनीला धोका दिलेला असतो. आता मंजू आत्यासुद्धा वसू आत्याची साथ देते आणि नंदिनीला म्हणते, अगं तुला लाज वाटायला पाहिजे, भोळा बाबडा चेहरा करून घरात सर्वांना तू फसवतेस. वसू आत्यावरती तू डायरेक्टली संशय घेतला आणि तोही तू आणलेला पुरावासुद्धा खोटा ठरला, तुला लाज वाटायला हवी आहे, या भाषेत ती बोलते. आता काव्या नंदिनीची बाजू घेते आणि म्हणते, बाद झालं, माझ्या नंदिनी ताई विरुद्ध एकही शब्द मी आता ऐकून घेणार नाही. तर वसू आत्या मुद्दाम ड्रामा करत असते. मंजूला सुद्धा वसू आत्याने विकत घेतलेलं असतं. आपण पाहत आहोत की एवढ्यावरतीच थांबत नाही, तर रम्या नंदिनीवरती आरोप करू लागते की तुझा आणि दीपकचं ऑलरेडीपासून अफेअर आहे आणि तेच तू आत्ता घरापर्यंत आणलेलं आहे. जेव्हा आता रागाला जातो आणि जेव्हा म्हणतो, तुला तर आता मी सोडणार नाही, तू माझ्या नंदिनीबद्दल असं बोललास, असं म्हणून जेव्हा त्याला मारू लागलेलो असतो.